साहेबांची मुवमेंट देशभर रन करत असताना सोलापूरमध्ये सुद्धा बाबासाहेबांचा हत्ती चालला पाहिजे या उद्देशाने आम्ही फॉर्म भरला होता. परंतु गेल्या महिनाभरापासून शहरामध्ये जे लोक बीजेपी काँग्रेसला विकले गेलेले होते, जे लोक काँग्रेस आणि बीजेपी सेनेचे दलाल होते, केवळ बाबासाहेबांच्या नावाखाली एकत्रित आला, मी मला त्याचा आनंद जास्त झाला की हा समाज सतत निवडणुकीमध्ये काँग्रेस बीजेपी सेनेच्या मागे असतो, हा पहिल्यांदाच प्रकाश आंबेडकरच्या माध्यमातून संघटित झालाय, तर आपण कशाला मागे राहावं? म्हणून त्यांना अडथळा नको आणि त्यांनी चॅलेंज म्हणून आता माझं स्वीकारावं की त्यांनी कायम प्रकाश आंबेडकरच्या मागे उभं राहावं, म्हणून मी ही उमेदवारी मागे घेत आहोत. जय भीम, जय भारत.